नमस्कार. कृष्णा नदी फुगलेली आहे आणि ती आता नागरी वस्त्यांमध्ये शिरलेली आहे. आपण सध्या मगरमच्छ कॉलनीमध्ये आहोत, जो भाग कृष्णा नदीला लागूनच आहे ना, ही नागरी वस्ती आहे आणि या नागरी वस्तीमध्ये पाणी शिरलेलं आहे. सध्या आयर्विन पुलाखाली पाण्याची पातळी त्रेचाळीस फुटापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे आणि काकानगर असेल, सूर्यवंशी प्लॉट असेल, मगरमच्छ कॉलनी असेल आदी भागांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. या समस्त भागाची पाहणी करण्यासाठी भाजपाचे अनेक पदाधिकारी भेटी देत आहेत, नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. आपल्याबरोबर सध्या भाजपाच्या नेत्या आहेत स्वातीताई शिंदे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सध्या तुम्ही दौरा चालू केलेला आहे, अशा ज्या ज्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे त्या भागांमध्ये जातात, लोकांशी संवाद साधतायत, काय?
कृष्णा नदीच्या पातळीमध्ये वाढ झाल्यानंतर अनेक भागामध्ये सांगलीमध्ये पाणी शिरतं, विशेष करून दत्तनगर, सूर्यवंशी प्लॉट, पटवर्धन कॉलनी आणि आपण ज्या ठिकाणी आता आम्ही उभे आहोत की जिथे आम्ही भेट द्यायला आलो, लोकांना दिलासा द्यायला आलेलो आहोत, ते म्हणजे मगरमच्छ कॉलनी. इथल्या तीन चार गल्ल्या आहेत की ज्याच्यामध्ये तीन गल्ल्यामध्ये आता पाणी शिरलेलं आहे. लोक काही लोक स्थलांतरित होत आहेत, पण काही लोक अजूनही या ठिकाणी शिल्लक आहेत असं दिसतंय. आज जनावरं सुद्धा शिफ्ट करण्यात आलेली आहेत, स्थलांतरित केलेली आहेत. महापालिका प्रशासनानं आणि जिल्हा प्रशासनानं योग्य ती सोय त्यांच्यासाठी केलेली आहे, पण विशेष करून यांच्यावर बोललेल्या बोलणी केली असता अनेक त्यांच्या अडीअडचणी ते लोक सांगतायत. तर अनेक लोक हे त्यांच्या नातेवाईकांकडे गेलेले आहेत, काही लोक निवारा केंद्रामध्ये गेलेले आहेत. त्यामुळं महापालिका किंवा प्रशासन यांच्याकडून होणारा जो पंचनामा आहे तो तातडीनं या ठिकाणी झाला पाहिजे. पंचनामा होत असताना दोन हजार आपल्याला आपण बघितलेला आहे दोन हजार पाचचा महापूर, त्यानंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस, आता दोन हजार एकवीस नंतर आज चार पाच पाच वर्ष ओलांडून गेलेली आहेत. तर असं होता कामा नये की दोन हजार एकवीस प्रमाणेच त्यांना मदत मिळाली जाईल, तर त्याच्यामध्ये थोडीफार वाढ मिळावी अशी सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगितलेलं मागणी केलेली आहे. कारण का आज आपण बघितलं तर सर्वसामान्य घरामध्ये आज बाहेर गेलेले असताना त्यांचा नोकरीधंदा असू देत, उद्योग असू देत, हे सगळं बंद बंद पडतात. त्यामुळे त्या लोकांना या रकमेची गरज असते, मदतीची गरज असते आणि त्यामुळे ती पंचनामा तातडीनं व्हावा, तो पंचनामा व्यवस्थित व्हावा. फक्त पाणी ज्या ठिकाणी गेलंय इतकंपर्यंत मर्यादित न राहता त्याच्या बाजूला आजूबाजूला असणारी घरं की जिथं त्यांना स्थलांतरित होणं भाग पडलेलं आहे. कारण का आज आपण बघितलं की अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर लाईटचं कनेक्शन असू देत किंवा पाण्याचं कनेक्शन असू देत पूर्णपणे बंद होतं. अशा वेळेला त्या लोकांना स्थलांतराशिवाय कोणताही म्हणजे भाग पड पर्याय राहत नाही.
पर्याय राहत नाही.
तर अशा वेळेला त्यांचा सर्वे हा व्यवस्थित झाला पाहिजे. त्याचप्रमाणे आज जिल्हा प्रशासन किंवा महापालिका प्रशासन अत्यंत चांगल्या रीतीने मदत करत आहे, तशीच मदत त्यांना मिळावी आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो पाणी या भागामध्ये जे शिरतं त्यासाठी या इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की शेरीनालाचा प्रश्न, शेरीनाला जवळ असल्यामुळं तो बंदिस्त असावा, त्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणचे आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, सत्ता भारतीय जनता पार्टीचे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांची त्यांच्यावर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. लोकांना दिलासा देणारं, मदत करणारं, नक्कीच अशी मदत आपल्या शासनाकडून नक्की होईल. आज आपलं महाराष्ट्राचं शासन असू देत, अलमट्टी धरण तिथल्या पाण्याचा फ्लो असू देत, तर याच्याशी नियंत्रण ठेवून या ठिकाणचा जो महापूर आहे ते पाणी कंट्रोल आणण्यासाठी प्रयत्न करतायत आणि नक्कीच या सगळ्या लोकांना दिलासा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
या निमित्तानं स्वातीताई शिंदे यांचं असं मत राहिलेलं आहे की इथल्या ज्या नागरिक वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे त्यांना जे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्यांच्या घरांचे नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर प्रशासनाकडून केले जावेत अशा तऱ्हेची मागणी त्यांनी केलेली आहे. आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत पृथ्वीराज पवार, आपण त्यांच्याशी बोलूया. हा पूर जो आहे तो नाल्यांमध्ये किंवा अतिक्रमण त्यामध्ये बांधकाम वाढल्यामुळं येतोय किंवा नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरण्याचं ते एक महत्त्वाचं कारण आहे असं म्हटलं जातं.
नाही, सत्तरच्या दशकात, एकोणीसशे सत्तरच्या दशकात एक महापूर सांगलीने अनुभवला होता. त्यानंतर पाच, दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस आणि आता पंचवीस. तर यामध्ये नक्कीच जे अतिक्रमण झालेलं आहे तो एक विषय आहे. त्याचबरोबर नदीमध्येही मोठ्या प्रमाणावरती पूल झाल्याने भराव झालेला आहे आणि अलमट्टी हा एक फार मोठा विषय आहे. पण याच्या बाबतीत महाराष्ट्राचं बीजेपी सरकार, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं सरकार हे सातत्यानं प्रयत्न करत आहे आणि केंद्र सरकार आणि जागतिक बँकेच्या माध्यमातून साधारण साडेतीन हजार कोटी रुपयाचं एक मोठी योजना आता राबवली जाणार आहे. त्यामध्ये सांगलीला साधारण अकराशे कोटी रुपये, कोल्हापूरला आठशे कोटी रुपये आणि उर्वरित बेसिक सगळ्या गोष्टींवरती पैसे खर्च होणार आहेत, म्हणजे हजार दीड हजार कोटी असे. तर त्यामध्ये निरा भीमामध्ये हे पाणी वळवणं, दुसरं आमच्या जी म्हैसाळ योजना आहे त्याचे पंप आत्ता बुडतात पाण्यामध्ये, ते उचलून घेणं आणि हे पाणी तिकडं शिफ्ट करणं. त्याचबरोबर अलमट्टीची उंची न वाढवता आम्ही स्थानिक काही अभियंत्यांनी मिळून एक प्रस्ताव दिलेला आहे की अलमट्टीला साधारण एक दहा टी एम सी पंधरा टी एम सी पर्यंत राखीव पाणी आम्ही महाराष्ट्रानं साठवायचं आणि ते नंतर त्यांना आम्ही त्यांना जशी गरज पडेल तसं द्यायचं. आणि हे पाणी साठवण्यासाठी आमच्याकडे मोठ्या प्रमाणावरती रिझर्व्ह आहेत. एक उदाहरण म्हणजे कृष्णेचा आणि आमच्या येरळेचा जो संगम आहे तिथून मागचा बंधारा आठ किलोमीटरमध्ये आपण साधारण दोन टी एम सी तीन टी एम सी पर्यंत पा, पाणी साठवू शकतो. तर अशा वेगवेगळ्या उपाययोजनांवरती आता काम चालू आहे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस सरकार आणि स्वतः देवेंद्रजी याच्यावरती फार लक्ष देऊन आहेत. येत्या काळामध्ये ह्या पुराच्या बाबतीत जे अतिक्रमण आहे त्याच्यावरती तर कारवाई झालीच पाहिजे. जो नाला आहे, ज्या म्हणजे फक्त शेरी नालाच असं नाही तर जे नाले अतिक्रमण झालेले आहेत ते अतिक्रमण काढून ते बंदीच केले पाहिजेत, कारण त्यातून बॅकवॉटर येतं. त्याचबरोबर ह्या ज्या योजना आहेत त्या येत्या एक दोन वर्षामध्ये जर का कार्यान्वित झाल्या तर नक्कीच हा पुराचा जो धोका आहे तो किमान महाराष्ट्रातल्या राजापूरपर्यंत हा धोका नक्कीच त्याच्यामध्ये मोठा उपाययोजना तो थांबेल.
अ, आलमटीचा प्रश्न आता आपण चर्चा केली. आलमटीचा जो अ, विसर्ग आहे तो अ, जेवढ्या प्रमाणात त्यांनी जाहीर केलेला आहे तेवढ्या प्रमाणात होत नाही, अशा तऱ्हेचा आरोप ही शिवसेनेच्या काही नेत्यांकडून होतोय.
अलमट्टी पण आता आजच्या रिडिंग प्रमाणे शंभर टक्के भरलेला आहे आणि त्यांनाही पुढं पाणी सोडण्यामध्ये अडचण आहे, कारण त्यांची गावं किंवा शेती बुडू शकते, त्यामुळे ते काही ठराविक प्रमाणातच पाणी सोडतात आणि त्यात जर का परत उंची वाढवली तर हा धोका आणखीन वाढणार आहे. त्यामुळे अलमट्टीवरती पर्याय एकच आहे की आम्ही त्यांच्यासाठी थोडंफार पाणी एक्स्ट्रा साठवायचं आणि ते त्यांना द्यायचं आणि त्यांना भविष्यात तरी जास्त उंची वाढवू नये यासाठी प्रयत्न करणे आणि आमचं आणि त्यांचं सिंक्रोनायझेशन झालं पाहिजे. म्हणजे आमच्या दोन तीन कोयना धरण असेल, आमचं चांदोली धरण असेल किंवा इतर दोन धरणं आहेत, त्या धरणांचं आणि त्यांचं सिंक्रोनायझेशन झालं पाहिजे. ह्या वर्षी तसं बऱ्यापैकी सिंक्रोनायझेशन झालेलं आहे, म्हणूनच आता बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत पाणी येऊन सुद्धा ते आता फक्त आमच्या उंबऱ्याला लागले. हे जर का सिंक्रोनायझेशन नसतं तर आज पाणी आमच्या घरात शिरलं असतं. त्यामुळं हे एक सिंक्रोनायझेशन आणि ज्या योजना आम्ही केंद्र सरकार राज्य सरकारने घेतलेल्या आहेत त्या लवकरात लवकर कार्यान्वित व्हाव्यात.
अ, एक आता आता बोलता बोलता आपण बोललो की अ, नैसर्गिक नाल्यांमध्ये जी बेकायदेशीर बांधकामं झालेली आहेत ती अ, काढली गेली पाहिजेत, परंतु आयुक्तांचा बंगलाच अ, बेकायदेशीरपणे नाल्याच्या अ, ह्याच्यामध्ये बांधलेला आहे, तर- तर महानगरपालिका हा निर्णय घेईल असं वाटतंय का?
नाही, महानगरपालिकेनं नागरिकांच्या दृष्टीनं खरोखर निर्णय घेतले पाहिजेत. तत्कालीन जे महापालिकेतलं प्रशासन होतं, आयुक्त होते किंवा पदाधिकारी होते, या सगळ्यांनी मिळून सगळ्या सांगलीतले नाळे नाले विकून टाकले. स्वतः ते नाले कमी किमतीत घेतले जागा आणि भरमसाठ किमतीनं स्वतःच बिल्डिंग बांधल्या, स्वतःचे शोरूम बांधले आणि विकून टाकले. त्याचबरोबर आयुक्तांचा बंगलाही पूरग्रस्त म्हणजे रेड लाईन मध्ये येतो, तर गरज पडली तर आयुक्तांनी तो बंगलाही सोडला पाहिजे आणि ते नाला मोकळा केला पाहिजे.
अ, या निमित्तानं जे नाल्यांमध्ये बांधलेली बेकायदेशीर बांधकाम आहेत ती अ, काढून घेतली पाहिजेत आणि अ, या नैसर्गिकरित्या येणारा जो पाण्याचा फ्लो आहे त्याला वाढ करून दिली पाहिजे, असं तऱ्हेची भावना पृथ्वीराज प- पवार यांनी व्यक्त केलेली आहे. आपल्याबरोबर इथले काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या समस्या या अ, महापूराला घेऊन काय आहेत आपण जाणून घेऊया. काय नक्की काय वाटतं की हा जो पूर येतोय, पाणी शिरतंय नागरिक वस्त्यांमध्ये, नक्की नेमकं कारण काय आहे?
मी स्वतः साधारणतः एक्केचाळीस वर्ष मगरमच्छ कॉलनीत राहतोय. पूर येण्याचं नेमकं कारण म्हणजे शेरीनाला, की आमचे नेते पृथ्वीराज पवारांनी सांगितलं की शेरीनाला बंदिस्त झाला तर निश्चित ह्या भागाला मगरमच्छ कॉलनी असू दे, काकानगर, दत्तनगर, सूर्यवंशी प्लॉट, त्याला पुराचा फटका कमी बसल, कमीत कमी येणार नाही असं नाही, पण कमीत कमी फटका बसल आणि त्याचं निश्चित आम्हाला मदत होऊन जाईल. तर आमची प्रथम मागणी आहे की बंदिस्त शेरीनाला हा बंदिस्त व्हावा, की शासनाच्या मदतीपेक्षा की कायमस्वरूपी आम्हाला आधार होईल की बंदिस्त शेरीनाला झाला तर पुराचा फटका कमी बसल आणि त्यापासून आम्ही वंचित राहील.
अ, नक्कीच या निमित्तानं हे जे आपल्याबरोबर सध्या स्वातीताई शिंदे होत्या, पृथ्वीराज पवार आहेत आणि स्थानिक नागरिकांनी अशी मागणी केलेली आहे की अ, इथले जे पाणी जे शिरलेलं आहे, नागरिकांच्या अ, नागरिकांचं जे नुकसान झालं आहे त्याचे पंचनामे झाले पाहिजेत. त्याशिवाय जे नाल्यांमध्ये, नैसर्गिक नाल्यांमध्ये जी बेकायदेशीर बांधकामं झालेली आहेत ती काढली गेली पाहिजेत. त्यामध्ये आयुक्तांचा बंगलाही येतोय, तोही काढला गेला पाहिजे. त्याचबरोबर इथला जो शेरी नाला आहे त्या शेरी नाल्यामुळे या मगरमच्छ कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरतंय असं इथल्या नागरिकांचं मत आहे आणि हा शेरी नाला बंदिस्त करण्यात यावा अशा तऱ्हेची मागणी इथल्या स्थानिक नागरिकांनी केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.